दान पूर्वजांचे नवल कोण उद्धारे संपूर्ण त्रिजगती. अशी तुमचा आमच्या जगाचा उद्धार करणारी रामकथा आणि त्या रामकथेच्या माध्यमातून मौजे हडबेवाडी या ठिकाणी सुंदर अशी रामायणांतर्गत लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आहे. सगळ्या सद्भक्तांच्या वतीनं फक्त गुरुजीचं एकदा नाव घेतो, सगळ्यांचा आलं असं समजतो आणि मग वाचा.
क्षेम सांगावे भरतासी उठविण्या सुमित्रासी वेदळोणी रावणासी अयोध्येशी शीघ्र येऊ.
आणि म्हणून ठेवला बर का पर्वत, सगळ्यांना नमन केलं आणि मग बाण नाला पाठवणूक करण्यासाठी निघाले.
आज्ञापित भरत बाण बाणे करोनिया नमने सकला कुशला जाण अर्धक्षण लागता.
बाणाला कळत होत अर्धक्षण न लागता. गुरुजी माणसांना कळना आवाचा.
बोळविता भरत बाणासी बाण मुस लागनासी विजू तळपे आकाशी तेने वेग चालिला.
कसा निघाला बाण? विजू तळपे आकाशी असा निघाला.
लखलखित डोंगर तैसा दिसे रत्नाकार तेवरी मिळिकारी सत्वर दर्शना कपिंद्र.
पुन्हा एकदा दर्शनासाठी निघाले. ध्यानात घेता काय केलं?
लोटांगण श्रीराम चरणा पुढती पुढती करी नमना नमन सुग्रीवा बिभीषणा अंगदा जाण धरिला.
सगळ्यांना नमन केलंय. नमन सुग्रीवा बिभीषणा.
नर जांबवंत नमिले व्युत्पत्ती समस्त होण्यात विणीन काय बोलत कपिंद्र.
विनीत झाले हनुमंतराय. काय म्हणू लागले ऐका.
मग विलंब लागला येत विघ्ने उठली बहुत औषधी आचारी पर्वत वेडा निश्चित लागे.
हे मला कळालं नाही. हनुमंतराय बुद्धिमता वरिष्ठम सानप सर म्हणले ना,
शक्ती झाली प्रतिहत काही नाटवे मत बहुत चुकुर झाली तेत मग रघुनाथ स्मरिता.
मला कळना गेलं. मी रामाचं स्मरण केलं बर का भीम महाराज. काय केलं बरं?
अंतरात्मा रामचंद्र बुद्धी दिली खडतर समळू पडवली डोंगर मग सत्वर चालिलो.
मी डोंगरातून पडला, मग सत्वर चालिलो. काय केलं?
मार्गी येता सत्वर आश्चर्य वर्तले थोर बाण पातला बेगोत्तर अति सुंदर नामांकित.
आणि येत असताना देवबाप्पा मार्गामध्ये सुंदर बाण आला आणि काय केलं?
बाणी राम नाम देखता अति विस्मय झाला चित्ता नामी अनुसरोणी तत्वता गेलो रघुनाथा बाण संगे.
गेलो म्हणून मी त्या बाणा संग गेलो बर का, त्याच्यावर विश्वास ठेवला.
मग मी अविवेकी पाले खाई मरकट केले विचार बोलविले अंतर गेलो सत्वर बाणा संगे.
काय कमाल आहे हे हनुमंतराय किती कमीपणा घेतात. मी मरकट अविवेकी पाले खाये, कमीपणा घ्या.
नामी चित्त वेदिले पाही निज कार्याची आठवण नाही पुढे पूर्व देखील काही ते तुझे पायी विवेदू.
ही माणसं म्हणजे रत्न आहे हो. आणि सानप महाराज आमचा भाग म्हणजे गुट्टे महाराज तुम्ही पलकडे येत आहोत, आमच्याकडे नाही, आम्ही लातूर जिल्ह्यात येत आहोत. म्हणून आमचा भाग हा रत्नाची खाण आहे, माधव बाबांचा आशीर्वाद आहे आणि तुमचा रामायणाच्या बाबतीत आहे. हा म्हणून काय वानू आता न पुरे हे वाणी वाचा.
बाणा सवे पर्वता सहित आलो नंदी ग्रामा त्वरित देखिला बंधू भरत तैसा मूर्तिमंत श्रीराम.
होय, रामच वाटला, बाणावर विश्वास ठेवला, नंदीग्रामामध्ये आलो.
राम ब्रह्मे भ्रमले माझे चित्त क्रोधावेश आला ते एक सौमित्र सांडवणी त्वरित येथे रघुनाथ का आला.
काय कमाल आहे. हा, माझी अवस्था लहू महाराज कशी झाली? हा, ब्रह्मित अवस्था झाली. राम इथं काय आला?
झाली मी वानर बोल बोललो खंतल आती तिकड वाटल तेने रघुवीर क्षमा करो.
अविवेकी होते का? नाही ना, पण कमीपणा घेतात वाघ महाराज. अविवेकी मी वानर म्हणून चुकलो असेल माफ करा.
भरत प्रेमा भूत प्रेमे लोभले पिंड देह घेण सांभाळीत प्रेमे डुलत सर्वदा.
वा वा. आणि म्हणून त्या प्रेमामध्ये सावकार डुललो बर का, काय झालाय का?
धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे भजन, धन्य भरताचे ज्ञान, रामचे धन सेवी सर्वदा.
वय भरताचं जीवन. लहू महाराज कुठंतरी तुम्हाला धन्यवाद जाता जाता द्यावे. अरे लय भला चांगला माणूस होता. होय, म्हणून धन्य भरताचे जीवन. जरा जीवन चांगलं वागा ना.
धन्य भरताचा भावार्थ, धन्य भरताचा इत्यार्थ, धन्य भरताचा सिद्धार्थ, श्री रघुनाथ सर्व
होय, त्याचा सिद्धार्थ धन्य, भावार्थ धन्य, सगळं धन्य.
धन्य भरताचे कुळ, धन्य भरताचे शील, धन्य सूर्य वंशमंडळ, अविकळ राम भजनी.
माळ. होय, धन्य सूर्यवंशी माळ, अविकळ राम भजनी. राम भजनामध्येच आहे.
भरत राम प्रेमा लोभला भरत रामे कोंदला भरत श्रीराम झाला सबाय भरला श्रीराम.
होय, सबाय भरला श्रीराम, विठ्ठल जळी स्थळी भरला. बर का?
भरत देखोनी राघवा मन लोभले भरत भावा, भरते गिळलो राघवा रे बाबा विसरलो.
होय, हा, मी देह भावा विसरलो, मला पकडे.
देखता भरत प्रेमा दोन नेत्राची वृत्ती झाली क्षीण, देखणे पणे भरते जाण माझे वचन व्यापिले.
मी बघितल्याच्या नंतर रामच मला दिसू लागला, माझे नयन यापिले.
काय कथा भरत कथा निरूपण श्रवणी कोंदले श्रवण रंग झाले शब्दाय मान अनाहत गण लागले.
म्हणून ते शब्द ऐकल्याच्या नंतर माझी तीव्रती झाली. आपली व्हावी याच्यासाठी गावोगाव रामायण लावायसाठी वैजनाथ महाराजांचे कमी काम नाही बरं का. अमेरिकेपर्यंत बुवा गेलाय. हा, आम्ही युट्यूबला.
चाखता भरत प्रेम गोडी रसना रसाते ओसंडी अद्वैत चवी धडपुडी सप्रेमावडी भरताची.
आणि म्हणून एवढी आवड आहे बर का, चाकता भरत गोडी, एवढी रामायणातच आवड आहे हो.
घेता भरत भजन गंध घ्राण विसरे गंधावबोध घ्राणी कोंदला परमानंद प्रेम मकरंद भरताचा.
आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले या शरीरा, असं मला झालं.
या शरीरा. अवतरण भरत संगी वायू लागत अंगी अंगत्व विसरलो आणि जांगी स्पर्श अंगी प्रेमे वायू.
एवढा एकंदरीत तो वायू मला स्पर्शला बर का, भक्तीचा स्पर्श झाला. काय झालं?
भरत प्रेम मनी भरले, संकल्प विकल्प मुकले, चंचलत्व हरपले, निचळ झाले प्रेम भावे.
एवढी अवस्था झाली बर का. बाय का
नाटवे देह भान, नाटवे कार्याचे आठवण, नाटवे भरता भरत गमन, मज कपिशी उत्पन्न नाटवे.
मला काय करायचंय, कशासाठी आलोय, कुठं जायचंय, नाटवे.
भरते आकर्षणी वृत्ती बावळली उभय स्मृती, कैचा राम कैचा मारुती, उभेला पंथी स्मरे कोण.
वा वा, कशाचं स्मरण आलंय? होय, त्या सावता महाराजांना कशाचं स्मरण नाही, फक्त शेतातल्या भाजीपाल्याचं, गोरा कुंभारांना तेच आहे, तशी अवस्था झाली.
ऐसा गोविलो सर्व शक्ती, मर्कट नेणे कार्य स्थिती, उशीर लागला रघुपती क्षमा निश्चिती मद करणे.
वा वा. सुभाष महाराज किती वेळेस म्हणाले, मरकट नेने कार्यस्थिती, मला क्षमा करा. अरे क्षमा करायला शिका. गुरुजी सांगणार आहेत तेवढा अधिकार आमचा नाही, पण आहे. नाही असं नाही, आम्ही दररोज रामायण करतो गुरुजी. ही जी माणसं आहेत ना, ड्युटी केल्याच्या नंतर फक्त रामायणात दिसतील लहू महाराज, बरं का, इतरत्र दिसणार नाहीत. गंगाखेड
म्हणून घातले लोटांगण, सुदृढ माता धरले चरण, मज क्षमा करा रघुनंदन, विवेकीहीन मर्कट.
होय, म्हणून मला क्षमा करा. अविवेकी हीन मरकट.
ऐकता कपीचे वचन, तटस झाला रघुनंदन. रामी नाटवे रामपण, भरत संपूर्ण कोंदला.
काय निदान गुरुजी म्हणतात गोंदून तरी घ्या ना. भरत संपूर्ण गोंदला, काहीच आठवू गेलं.
प्रेमे भुलला रघुनाथ, पुढे देखे भरत उठवण्या लिंगू दावत, प्रेम भूत भरताचे.
एवढे भरताचं प्रेम बर का भरलं कुणाच्या ठिकाणी ऐका,
मज लागी कष्टराशी व्रते तपे सायासी, उप उग्र कर्मे आचरणासी, उपवासी मज लागी.
रामाची अवस्था झाली. ए बाबा हनुमंताला बघून म्हणाले, उपवासे मज लागे, उठ
उठी दोघे करू भोजन, सुंदर षटसे राजान, सानी हे वल्कला वर्ण करीत परिधान दिव्य वस्त्रे.
सुंदर राजान्न. हनुमंताला बघून रामाची अवस्था झाली आहे. देव भुलला पाहिजे बरं का, तुम्ही दररोज रामायण करताय, देव भुलला पाहिजे आहे का?
करिया भंग भजन, सोडित टाके बंधन, रत्न खचित मुकुट आभरण, सुंदर भूषण अंगिका.
हे सगळं काढ, सगळं काढ बर का.
भरत भावे कपी श्रीराम आलिंगिन देशी देखता, प्रेम उत्कर्षीन संके.
कुणाला म्हणाले? एवढं प्रेम असावं लागतं वैजनाथ महाराज, एवढं प्रेम निर्माण झालं गुट्टे गुरुजन, काय झालं आहे का?
व्युत्पत्ती सकळ वानरगण अवघे झाले मूर्त.
वानर
भरत प्रेमाती गण रघुनंदन भुलविला.
होय, काय काय भरताचं प्रेम असेल? रघुनंदन माणसं तरी भुलवा ना. होय मुरकुटे सर, हा रामायणातनं भुलवा, चांगले चांगले वाचक या, काय अगोदर या ना तुम्ही.
सकळा सकळा चकमक झाली, शब्दाशी कृपे पडिले, भरत प्रेमे उतरले, समाधी लागली सर्वासी.
ए रामकथेत आमची एक विनंती आहे कुठे गुरुजी, विरस करायचाच नाही, रस वाढत गेला ना वाढत गेला पाहिजे, ते कमी नाही झाला पाहिजे. वाचा.
बिभीषण शरणांगत श्रीराम भजनी सावचित, सत्व अवस्था गिळून तेत काय बोलत रामाशी.
होय, विभीषणानं सत्वावस्था गिळली आणि काय म्हणू लागले ऐका.
श्रीरामा पाये सावधान, विसरून या रामपण लिंगिला कटिबंधन काय आठवण नाही.
ए रामा रामा, अरे त्या वाल्मिकानं काय लिहिलंय हे तरी ध्यानात ठेवा की.
प्रेम भरत प्रेमे भुललासी, भरत म्हणून कपिशी, आलिंगोनी राहिलासी, निज कार्यासी विसरोनी.
कुणाला आलिंगन द्यायला आनंदवाडीकर महाराज? होय, भरत म्हणून कपेसे, त्याला आलिंगन देऊ लागला.
बिभीषणाचे वचन ऐकून हनुमान जाण सोय झाला सावधान, रघुनंदना विनवितो.
सावध झाले बरं का भक्तानं सांग,
स्वामी ऐके रघुनंदन, भरत नव्हे हनुमान जाण, आलो पर्वत घेऊन औषधी घेऊन ते जेथे असती.
अरे मी भरत नाही, भरत नाही, मी हनुमंत आहे. ज्या औषधी सांगितल्या होत्या ना त्या घेऊन आलोय.
वेली जाती वेली जाती प्रेमाची, वेळ देणे कार्याची, गोष्टी सांगितली भरताची, तेने श्रीरामाची भुलला.
म्हणून भरताची गोष्ट वाघ महाराज सांगितले, देव भुलला, जनाबाईला देव दळू लागला, भुलला की नाही? वाचा.
शक्ती भेदे समित्र जाण, पडिलासे विसर्ज्ञ, यासी करावे सावधान, रावण कंद करावया.
म्हणून त्या शक्तिभेदामध्ये लक्ष्मण पडलेत विसज्ञावस्थेत, त्यांना सावध करण्यासाठी रामा
एक श्लोक मर्कट पाले काईल नेने कार्य कार्यांतर, बहुत लाविलासे उशीर, क्षमा रघुवीर मज करो.
काय कमाल आहे. म्हणून लहू महाराज तुम्ही आता तरुण आहे, क्षमा करायला शिकलं पाहिजे बरं का. मोठा एखादा म्हणलं ना तू मोठा, लहानपण देगा देवा होय ऐरावत, म्हणून लहानपण घेत जा. मोठे झालात तरीही तर मान देतील माणसं, नाही तर मान द्यायला कोणी तयार नाही. वाचा.
आईसे बोलून हनुमंत चरणा लागला त्वरित, सावध भवन रघुनाथ काय बोलत कपिशी.
म्हणून चरणा लागला त्वरित, चरणाला गेले बर का. काय म्हणले पुन्हा ऐका.
पुंडलिक.